नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra चोवीस तास न्यूज. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील विकासात्मक कामासंदर्भात चर्चा करत असताना माननीय आमदार श्री रमेश पाटील बोरनारे, ज्येष्ठ उद्योजक श्री बाबासाहेब पाटील काळे, माननीय श्री डॉक्टर जे के जाधव साहेब. वैजापूर तालुक्यातील शिऊर येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे आणि ज्येष्ठ उद्योजक श्री बाबासाहेब काळे पाटील, त्याचप्रमाणे आमदार बोरनारे यांच्यामध्ये वैजापूर तालुक्यातील विविध विषयांवर सखोल चर्चा झाली. या प्रसंगी तालुक्यातील दुग्ध व्यावसायिक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचं माननीय श्री डॉक्टर जे के जाधव यांनी आभार मानले. Maharashtra चोवीस तास न्यूज साठी वैजापूर छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी.